छोट्याशा आयुष्यात एक गोष्ट नक्की शिका, स्वप्नात असो वा सत्यात, डोळे लवकर उघडलेले कधीही चांगले असते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गाव नमुना 8 म्हणजेच ग्रामपंचायतीकडून आपल्याला नमुना 8 मिळतो त्याविषयी सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न इथे करत आहे. व्हिडिओ मोठा आहे, परंतु याविषयी किंवा या उतारासंदर्भात तुम्हाला जर माहिती संपूर्ण हवी असेल की तो कसा समजून घ्यावा किंवा त्यामध्ये काय माहिती दिलेली असते, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून गाव नमुना नंबर 8 कसा समजून घ्यावा व तो का महत्त्वाचा आहे याची माहिती सविस्तर तुम्हाला मिळेल. तसेच याआधी मी मालकी हक्कासंदर्भात 7/12 तसेच मालमत्ता पत्रक कसे समजून घ्यावे हा देखील व्हिडिओ माझ्या या यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुक पेजवर तसेच इंस्टाग्राम पेजवर टाकलेले आहेत, ते देखील तुम्ही समजून घेऊ शकतात. आता गाव नमुना 8 म्हणजेच याला अनेक नावांनी ओळखले जाते, जसे की ग्रामपंचायत असेसमेंट उतारा, तसेच नमुना नंबर 8 उतारा, तसेच ग्रामपंचायत मिळकत उतारा, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत नमुना क्रमांक 8चा दाखला. आता हा जो दाखला आहे तो इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघा, हा एक उतारा आहे, त्याच्यावर इथे वरती जर तुम्ही राईट साईडला बघितलं तर शिक्का दिलेला आहे ग्रामपंचायतीचा, त्याचप्रमाणे इथे खाली स्टॅम्प दिलेला आहे आणि तो कधीचा आहे ते देखील इथे त्याची आकारणी कधीची आहे ते इथे दिलेली आहे. तसेच दुसरा बघूया, दुसरा आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो ठराविक कालावधीमध्ये काही बदल देखील होत असतात, तर तेही मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्याचप्रमाणे हा आहे तिसरा, असे हे वेगवेगळे आहेत. आता तुम्ही तिघं जरी बघितले तर राईट साईडला वरती जर बघितलं तर स्टॅम्प दिलेला आहे, खाली ग्राम विकास अधिकारी यांचा शिक्का देखील आहे, सही देखील आहे. असे हे स्टॅम्प येथे तुम्हाला दिसून येईल. आता हा उतारा जर तुम्हाला सविस्तरपणे समजून घ्यायचा असेल तर येथे स्पष्टपणे तुम्ही बघू शकतात, नमुना नंबर 8 नियम 32 उपकलम 1 तुम्ही पाहू शकतात, हे येथे दिलेलं आहे. तसेच येथे खाली जर तुम्ही बघितलं, करपात्र असलेल्या इमारती व जमिनी यांची सन 2023-24 ते सन 26-27 सालाबद्दलची भांडवली मूल्यांकन आधारित आकारणी यादी त्याला ब्रॅकेटमध्ये असेसमेंट असे म्हटलेले आहे. तसेच ग्रामपंचायत, आता ग्रामपंचायत कोणती आहे ते, त्याचा तालुका, त्याचा जिल्हा. आता इथे जर तुम्ही दुसरा बघितला तर इथे तुम्हाला सेम ॲज it is दिसणार आहे, कुठल्या वर्षासाठी आहे आकारणी यादी, तसेच कोणती ग्रामपंचायत आहे हे तुम्हाला इथे दिसणार. बघा मित्रांनो, आता इथे जे आहे याला 8 जो आहे नमुना 8 असेसमेंट लिस्ट एक्स्ट्रॅक्ट इथे तुम्ही बघू शकता, हे या नावाने देखील याला आपण ओळखलं जातं. आता येथे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येणाऱ्या क्षेत्रात करास पात्र असलेल्या सर्व जमिनी किंवा खुली जागा व घरे, इमारती यांची नोंद ही गाव नमुना नंबर 8 म्हणजेच कर आकारणी वहीत केली जाते, त्याला आकारणी नोंदवही म्हणतात. ही बाब येथे लक्षात घ्या. तसेच गावामध्ये आपले घर किंवा खुली जागा असते, ही जागा किंवा घर गावठाण क्षेत्रामध्ये येत असेल तर त्याची नोंद ही ग्रामपंचायत दप्तरी नमुना नंबर 8 ला केली जाते व त्याची कर आकारणी येथे केली जाते. त्यामुळेच आपण ग्रामीण भागात घर घेतल्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये नमुना 8 वर नाव नोंदवून घेण्यासाठीची धडपड ही आपल्याला दिसत असते. मात्र नमुना 8 म्हणजे घराची मालकी नव्हे, ही बाब देखील मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. कारण ग्रामपंचायत नमुना 8च्या रजिस्टरला मालमत्तेची नोंद झाली म्हणजेच त्या मालमत्तेवर कर आकारणी सुरू झाली हे येथे जाणवते, ही बाब लक्षात घ्या. परंतु मित्रांनो, आता प्रश्न असाही येथे निर्माण होतो की ती जी काही मालमत्ता आहे त्याच्यावर मालकी हक्क सिद्ध कधी होतो? तर येथे ही बाब लक्षात घ्या, जर जमीन ही गावठाण क्षेत्रामध्ये आहे किंवा घर गावठाण क्षेत्रामध्ये आहे आणि जर त्या गावठाण क्षेत्रातील सिटी सर्वे हा जर झालेला असेल आणि त्याचं जर प्रॉपर्टी कार्ड तयार झालेलं असेल तर ते जे प्रॉपर्टी कार्ड आहे ते प्रॉपर्टी कार्डनुसार मालमत्ता हक्क येथे आपल्याला सिद्ध करता येतो, ही बाब लक्षात घ्या. त्याचप्रमाणे सातबारा उतारा हा शेतजमीन किंवा जमिनीसाठी असतो, तर ग्रामपंचायत नमुना 8 उतारा हा घर, प्लॉट आणि जमिनीसाठी असतो. दोन्ही उतारांमध्ये मालमत्तेची मालकी असते, परंतु सातबारा उतारा हा भूमी अभिलेख कार्यालयाकडून मिळतो, तर नमुना 8 उतारा ग्रामपंचायत कार्यालयाकडून मिळतो, ही बाब लक्षात घ्या. आता मित्रांनो, प्रत्यक्ष नमुना नंबर 8 हा कसा समजून घ्यावा किंवा त्यामध्ये काय माहिती असते हे आता आपण इथे बघणार आहोत. आता येथे ह्या नमुना 8 वर जर तुम्ही बघितलं तर पहिल्या कॉलममध्ये अनुक्रमांक येथे दिलेला आहे. आता हा जो अनुक्रमांक आहे तो मालमत्तेचा किंवा घराचा सिरियल क्रमांक किंवा नोंदणी क्रमांक असतो. तसेच 2 नंबर कॉलममध्ये जर तुम्ही बघत असाल तर येथे रस्त्याचे किंवा वॉर्डचे नाव, यामध्ये प्रत्येक रस्त्याचे किंवा वॉर्डचे नाव हे दिलेले असते. तसेच पुढचा कॉलम सिटी सर्वे नंबर म्हणजेच जमिनीचा किंवा मालमत्तेचा शहर आणि उपनगरामध्ये असलेला एक विशिष्ट ओळख क्रमांक असतो. हा क्रमांक जमिनीच्या मालकीचे आणि जागेचे तपशील दर्शवितो. या क्रमांकावरून जमिनीचा नकाशा, क्षेत्रफळ आणि इतर संबंधित माहिती सहजपणे आपल्याला मिळविता येते. तसेच जर तुम्ही पुढचा कॉलम बघितला तर येथे मालमत्ता क्रमांक. आता मालमत्ता क्रमांक म्हणजेच ग्रामपंचायतकडून मालमत्तेच्या कराच्या नोंदीसाठी दिलेला एक विशिष्ट ओळख क्रमांक. हा क्रमांक मालमत्तेच्या मालकीचा किंवा जमिनीच्या मालकीचा पुरावा नसतो, तर तो फक्त कर आकारणीसाठी वापरला जातो. त्यामुळे ही बाब देखील तुम्ही लक्षात घ्या येथे. तसेच पुढचा कॉलम येथे मालकाचे नाव म्हणजेच त्या मालमत्तेच्या कायदेशीर मालक किंवा ज्याच्या नावावरती मालमत्ता नोंदणीकृत आहे त्याचे नाव या कॉलममध्ये लिहिलेले असते. तसेच भोगवटा करणाऱ्याचे नाव म्हणजेच त्या जमिनीवर किंवा मालमत्तेवर सध्या कोण मालकी हक्क सांगत आहे किंवा कोण त्याचा वापर करत आहे याची नोंद याच्यामध्ये असते. आता मित्रांनो, येथे ही बाब लक्षात घ्या की ग्रामपंचायत नमुना 8 हा म्हणजे हा मी जो तुम्हाला दाखवतोय तो जमिनीचा किंवा मालमत्तेचा मालकी हक्क दर्शवणारा दस्तऐवज नाही, तर तो कराच्या आकारणीसाठी वापरला जातो. हे बघा, येथे स्पष्ट करपात्र असलेल्या इमारती येथे स्पष्ट लिहिलेलं आहे. कर आकारणी यादी येथे स्पष्ट लिहिलेलं आहे, ही बाब लक्षात घ्या. त्यामुळे या नमुन्यात भोगवटा करणाऱ्याचे नाव आणि कराची माहिती दिली जाते, ही देखील बाब लक्षात घ्या, समजून घ्या. आता भोगवटादार म्हणजे नक्की कोण, तर अशी व्यक्ती जी त्या मालमत्तेवर प्रत्यक्षपणे राहत आहे किंवा तिचा वापर करत आहे. आता याचे उदाहरण मी तुम्हाला देतो. एखादी व्यक्ती घर भाड्याने घेऊन राहत असेल तर ती त्या घराची भोगवटादार असेल पण मालक नसेल.
तसेच दुसरं उदाहरण देतो. जर एखाद्या व्यक्तीने घर विकत घेतले तर त्याचा नावावर मालमत्तेची नोंद होईल आणि तो मालक म्हणून नमुना 8 मध्ये दिसेल. त्याचवेळी जर ते घर त्याने दुसऱ्याला भाड्याने दिले तर भाडेकरू भोगवटादार म्हणून नमुना 8 मध्ये दिसू शकतो. त्यामुळे ही बाब लक्षात घ्या, कारण नमुना 8 हा फक्त कर आकारणीसाठी असतो. मालमत्तेच्या मालकीचा अंतिम पुरावा म्हणून यावर अवलंबून राहू नये. म्हणूनच मित्रांनो, येथे मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की हा कर आकारणी उतारा आहे. तुम्ही यामध्ये बघा किंवा दुसऱ्यामध्ये बघा, सर्व दूर तुम्हाला तेच दिसणार आहे. हा बघा, सालाकरिता आकारणी यादी, ठीक आहे. त्याचप्रमाणे आता तुम्ही दुसरा जरी बघितला तरी त्यामध्ये तेच आहे. हे बघा, कर आकारणी रजिस्टर उतारा, हे तुम्ही समजून घ्या, म्हणजेच हा मालकीचा उतारा नाही. त्याचप्रमाणे मालमत्तेचे वर्णन हा कॉलम तुम्ही येथे बघू शकतात. यात मालमत्तेचा तपशील, मालमत्तेचा प्रकार, क्षेत्रफळ याची माहिती मिळते. येथे कच्चे घर असेल तर तसे, इमारत असेल तर त्या संदर्भात, किंवा पक्के घर असेल तर तसे, यामध्ये येथे त्याचं क्षेत्रफळ वगैरे संपूर्ण माहिती तुम्हाला येथे दिसत असते. त्याचप्रमाणे मिळकत व बांधकाम यांचे वर्ष, ती मिळकत आणि त्यावर जे बांधकाम केलेलं आहे त्याचं वर्ष येथे तुम्हाला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या मालमत्तेचे किंवा बांधकामाचे क्षेत्रफळ चौरस फूटमध्ये, तसे क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये हे देखील तुम्ही इथे या कॉलममध्ये बघू शकतात. त्याचप्रमाणे पुढच्या कॉलममध्ये रेडी रेकनर दर प्रति चौरस मीटर आता रुपयामध्ये इथे दिलेला आहे. जमीन असेल किंवा बांधकाम असेल किंवा इमारत असेल, म्हणजे दिलेले आहे, तुम्ही ते बघू शकतात रेट. तसेच घसारा दर हा अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, हेही तुम्हाला मी सांगतो येथे की घसारा म्हणजे काय, तर मालमत्तेच्या जमिनीवरील बांधकामाचा मूल्यांकनामध्ये कालांतराने होणारी घट, ही घट वेगवेगळ्या कारणामुळे होऊ शकते, जसे की इमारत जुनी होणे, दुरुस्तीचा अभाव किंवा इतर घटकांमुळे ग्रामपंचायत मालमत्ता कर आकारताना या घसारा दराचा विचार करते. थोडक्यात घसारा दर मालमत्तेच्या मूल्यांमध्ये होणारी घट दर्शवितो, त्यामुळे मालमत्तेवर कर किती भरावा लागेल हे ठरवण्यात मदत होते. तसेच पुढच्या कॉलममध्ये येथे भारांक हा येथे तुम्हाला दिसेल मित्रांनो. तसेच मित्रांनो, हे जे पुढचे कॉलम आहेत ते तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला त्याचा अर्थ कळेल. भांडवली मूल्य रुपये, तसेच कराचा दर, त्याचप्रमाणे करांची रक्कम रुपये, घरपट्टी असेल, वीज कर असेल, आरोग्य कर असेल, पाणीपट्टी जनरल, पाणीपट्टी स्पेशल, एकूण रक्कम या कॉलममध्ये दिलेली असते. तसेच अपिलाचे निकाल व त्यानंतर केलेले फेरफार यामध्ये तुम्हाला घरपट्टी आहे, वीज कर, आरोग्य कर, पाणीपट्टी जनरल, पाणीपट्टी स्पेशल, एकूण रक्कम, हे सगळे कॉलम मित्रांनो तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला इथे कळून जाईल. तसेच येथे सर्वात महत्त्वाचा कॉलम म्हणजे हा, यामध्ये नंतर वाढ किंवा घट झालेल्या बाबतीत आदेशांच्या संदर्भात शेरा असतो. आता शेरा काय असतो तर तेही तुम्हाला मी इथे स्पष्टपणे सांगतो. यामध्ये संबंधित आदेशासोबत जोडलेली अतिरिक्त माहिती किंवा टिप्पणी ही माहिती आदेशाच्या अंमलबजावणीसाठी किंवा पुढील कारवाईसाठी महत्त्वाची असू शकते. आता याचे उदाहरण पण तुम्हाला मी देतो. जमिनीच्या मालकीमध्ये बदल झाल्यास शेरामध्ये नवीन मालकाचे नाव, हस्तांतरणाची तारीख आणि इतर आवश्यक तपशील नमूद केले जातात. तुम्ही येथे बघू शकता. तसेच जर आदेशात काही अटी किंवा शर्ती असतील तर त्या शेरामध्ये नमूद केल्या जातात. हे इथे समजून घ्या. आता इथे मी तुम्हाला वेगवेगळे जे शेरा आहेत उतार्यांवरचे तेही तुम्हाला दाखवतो. हे पहा, हा इथे शेरा आहे की कधी खरेदी घेतलेली आहे, कुठल्या तारखेला घेतलेली आहे किंवा ग्रामपंचायतीचा काय ठराव होता त्याचा नंबर. तसेच हा पहा, हे वेगवेगळे शेरे इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय वेगवेगळ्या उतार्यावरून. आता इथे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर मी जे काही तुम्हाला परत परत सांगत आहे की हा उतारा फक्त कर आकारणीसाठी आहे, मालकी हक्कासाठी नाही. याचं कारण असं आहे की तुम्ही इथे खाली देखील बघू शकता, येथे स्पष्ट मराठी भाषेमध्ये लिहिलेलं आहे, महाराष्ट्र शासन निर्णय दिनांक 18/7/16 नुसार सदरचा उतारा नमुना नंबर 8 हा मालकी हक्काचा नसून कर आकारणीचा आहे. सदर उतार्यावरून खरेदी विक्री व्यवहार किंवा कर्ज बोजा व कोर्टाच्या कामासाठी ग्राह्य धरल्यास ग्रामपंचायत जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी. मित्रांनो, ही बाब लक्षात घ्या. तसेच खाली येथे दिनांक दिलेला असतो, कुठल्या दिनांकाला तुम्ही घेतलेला आहे आणि ग्रामपंचायतीचा त्याच्यावर स्टॅम्प असतो, सही असते, ही बाब लक्षात घ्या. स्टॅम्प वरती देखील असतो. त्यामुळे मित्रांनो, हा आहे ग्रामपंचायत नमुना 8 उतारा व त्याची माहिती तुम्हाला नक्कीच कळाली असेल. ज्याला गरज आहे त्याला ही माहिती नक्की शेअर करा.